मंडळी, ऐन लोकसभेच्या तोंडावर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा आहे. कारण राष्ट्रवादीचे आमदार eknath khadse पुन्हा एकदा स्वगृही म्हणजे भाजपात प्रवेश करणार आहेत. येत्या 8 एप्रिलला त्यांचा पुन्हा एकदा भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. 2014 साली eknath khadse मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये होते, पण भाजपकडून अचानक devendra fadnavis यांचं नाव समोर आलं आणि eknath khadse यांच्या गोटात नाराजी पसरली. तेव्हापासून माजी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि eknath khadse यांच्यामध्ये मतभेद तयार झाले होते. त्या मतभेदानंतर खडसेंनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर राष्ट्रवादीनं त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं होतं. दरम्यान अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडल्यानंतरही eknath khadse यांनी शरद पवार यांची साथ दिली होती. त्यामुळे या निवडणुकीत शरद पवार eknath khadse यांच्यावर मोठी जबाबदारी देणार अशा चर्चा रंगल्या होत्या. पण आता जळगाव आणि raver loksabha मतदारसंघातली राजकीय गणित लक्षात घेऊन भाजपकडून खडसेंना पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. raver loksabha मतदारसंघात खडसेंच्या सुनबाई खासदार रक्षा खडसे यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. त्या धर्तीवर लोकल गणित लक्षात घेता eknath khadse भाजपासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. पण eknath khadse यांना पक्षात घेऊन भाजप त्यांचं पुनर्वसन कसं करणार? eknath khadse यांना पुन्हा भाजपात घेण्यामागं केंद्रातून ज्या हालचाली झाल्या त्यामागं vinod tawde यांचा हात आहे का? फडणवीसांविरोधात पुन्हा एकदा मुंडे, खडसे आणि तावडे हे त्रिकूट ॲक्टिव्ह झाले का? खडसेंच्या एंट्रीनं फडणवीसांना फटका बसेल का? या सर्व प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मागच्या महिन्याभरापासून eknath khadse पुन्हा एकदा भाजपवासी होणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण eknath khadse यांनी असं सहजासहजी पक्षात ये जा करता येत नाही. त्यासाठी कार्यकर्त्यांशी बोलावं लागतं, त्यांची मते विचारात घ्यावी लागतात. मी जेव्हा अडचणीत होतो तेव्हा राष्ट्रवादी पक्षाने मला साथ दिली, मला त्यांची मतेही विचारात घ्यावी लागतील. सध्या तरी मी कुठेही जाणार नाही अशी प्रतिक्रिया eknath khadse यांनी माध्यमांना दिली होती. त्यावेळेस भाजपकडून रक्षा खडसे यांना रावेर लोकसभेचं तिकीट द्यायचं का नाही याबद्दल संभ्रम होता. पण eknath khadse यांना धक्का देत पुन्हा एकदा त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांनाच रावेर लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. तेव्हापासूनच eknath khadse यांचं not reachable होणं, भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण येणं अशा गोष्टी व्हायला लागल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार खरं तर यंदा शरद पवार गटाकडूनही eknath khadse यांना रावेर लोकसभेसाठी सुनेच्या विरोधात उभे राहण्यासाठी विचारणा करण्यात आली होती. पण आरोग्याची कारणे देत मी raver loksabha लढवणार नाही अशी प्रतिक्रिया eknath khadse यांनी दिली होती. तेव्हापासूनच eknath khadse यांची भूमिका संशयास्पद राहिलेली होती. मध्यंतरी भाजपच्या गिरीश महाजन आणि रक्षा खडसेंना त्याबद्दल विचारलं असता दोघांनी सूचक प्रतिक्रिया दिली होती.
गिरीश महाजन म्हणाले होते की एकनाथ खडसेंचा संपर्क थेट वरच्या लोकांशी आहे, ते खालच्या लोकांशी संपर्क ठेवत नाहीत, त्यामुळे आपल्याकडे त्यांच्या प्रवेशाबद्दल माहिती नाही. आता ते वरचे लोक म्हणजे फक्त भाजप पक्षश्रेष्ठी होते की त्यामागं Vinod Tawde यांचा हात आहे या देखील चर्चांना उधाण आलंय. असो, त्याबद्दल पुढे जाणून घेऊ. गिरीश महाजन यांच्यानंतर रक्षा खडसे म्हणाल्या की जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्यावर बोलून काहीच उपयोग नाही. पण एकनाथ खडसे सोबत आल्यास उत्तर महाराष्ट्रातल्या जागांवर उमेदवारांना निवडून आणण्यास मदत होईल असा विश्वास भाजपाला आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांसोबत बातचीत केल्यानंतर एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय असं खुद्द खडसे यांनी प्रतिष्ठित न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. एकनाथ खडसे यांना राज्यपाल पद देण्यात येणार असल्याचे संकेत आहेत असं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. पण आता एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांची नेमकी काय भूमिका असणार याबद्दल अजून संभ्रम कायम आहे. सध्या रोहिणी खडसे या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. जर त्यांनीही त्यांच्या वडिलांसारखा पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला तर रोहिणी खडसेंच्या पदाबद्दल शरद पवार काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. खरं तर काही दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या राष्ट्रवादीच्या पार्लमेंटरी बोर्डच्या बैठकीला एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे हे दोघेही उपस्थित होते. मात्र शरद पवार गटाच्या जाहीरनाम्याच्या समितीमध्ये त्या दोघांच्याही नावाचा समावेश नव्हता. आता हा योगायोग होता की खडसे आणि पवारांमध्ये सगळं आधीच ठरलेलं होतं याबद्दलही चर्चा सुरू आहेत. दरम्यान एकनाथ खडसे यांना सोबत घेतल्यानं जळगाव आणि रावेरमधली तसंच उत्तर महाराष्ट्रातील राजकीय गणितं बदलणार आहेत. त्या भागात भाजप पुन्हा एकदा मजबूत स्थितीत येणार आहे. आणखी सांगायचं म्हणजे भाजपकडून सुरुवातीला रक्षा खडसे यांच्या उमेदवारीला विरोध होत होता. त्यामुळेच तेव्हा राष्ट्रवादीकडून आपण रावेरची जागा लढणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी जाहीर केलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांना भाजपनं उमेदवारी दिली. मात्र रक्षा खडसेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एकनाथ खडसेंनी तब्येतीचं कारण सांगत लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली होती. त्यामुळे रक्षा खडसेंच्या उमेदवारीसाठीच त्यांनी तो राजकीय डाव टाकला होता की काय अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. काही राजकीय विश्लेषकांकडून एकनाथ खडसे यांच्या या भूमिकेबद्दल असं मत व्यक्त केलं जातंय की काही दिवसांपूर्वी आमदार एकनाथ खडसे यांनी कथित भोसरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी दाखल गुन्हा रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र गुन्हा रद्द करण्याची मागणी करणारी याचिका न्यायालयानं फेटाळली होती. त्यानंतर खडसेंपुढील संभाव्य अडचणी वाढणार अशा चर्चा होत्या. त्या दृष्टीनं पुढे भविष्यात दिलासा मिळावा यासाठी खडसे यांनी स्वगृही परतण्याची वाट धरली का अशाही शंका उपस्थित केल्या जात आहेत. आता जरी रक्षा खडसे यांना बळ पुरवण्यासाठी एकनाथ खडसे यांना पुन्हा एकदा भाजप सामावून घ्यायला तयार झालं असलं तरी ज्या devendra fadnavis यांच्या गटातटाच्या राजकारणाला कंटाळून एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत जायची भूमिका घेतली होती, आता त्यांच्यासाठी एकनाथ खडसेंची घर वापसी अडचणीची ठरणार का हा देखील चर्चेचा मुद्दा आहे. आता असं का म्हटलं जातंय तर ऐका मंडळी, 2014 साली सत्ता बदल झाल्यानंतर devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
तेव्हा मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये vinod Tawde, pankaja mundhe, eknath khadse यांसारख्या दिग्गज नेत्यांची नावं होती. पण devendra fadnavisanनी त्या सगळ्यांवर कडी केली. दरम्यान पुढं फडणवीसांनी एक हाती महाराष्ट्र भाजपवर कंट्रोल प्रस्थापित केला. स्वतःभोवती नेत्यांची स्वतंत्र फळी तयार केली. पण फडणवीसांच्या त्या आक्रमक राजकारणामुळे महाराष्ट्र भाजपमधील बहुजन नेत्यांमध्ये धुसफूस वाढली होती असं सांगितलं जातं. त्यांना फडणवीसांचं सेंट्रलाइज्ड राजकारण रुचलं नव्हतं अशा चर्चा होत्या. त्यातूनच मग vinod tawde, eknath khadse आणि pankaja mundhe यांच्यात आणि फडणवीसांमध्ये मतभेद वाढत गेले. परिणामी तावडे, खडसे आणि मुंडे यांना साईडलाईन करण्याचे प्रयत्न केले गेले. पंकजांची परी विधानसभेतली हार, तावडे, खडसे यांची कापलेली उमेदवारीची तिकिटे याबद्दल शंका उपस्थित होऊ लागल्या होत्या. पुढे pankaja mundhe यांचे एकांतवासात जाणं, eknath khadse यांनी भाजपला रामराम ठोकून राष्ट्रवादीत जाणं अशा गोष्टी घडल्या. त्या दोघांनी वेळोवेळी आपली नाराजी बोलूनही दाखवली होती. पण vinod tawde यांनी मात्र राज्यातलं लक्ष कमी करून केंद्राकडे आपला मोर्चा वळवला. तिथेच त्यांनी भाजप पक्षश्रेष्ठींशी जवळीक वाढवून आपल्या पदरात मोठमोठ्या जबाबदाऱ्या पाडून घेतल्या. त्यांनीच फडणवीसांच्या गटातटाच्या राजकारणाला महाराष्ट्रात ब्रेक लावण्यासाठी थेट केंद्रातून डावपेच खेळायला सुरुवात केली होती अशा चर्चा होत्या. आणि आताही pankaja mundhe यांना मिळालेली लोकसभेची उमेदवारी, eknath khadse यांची भाजपात होणारी घरवापसी यामागं Vinod Tawdeच असल्याचं बोललं जातंय. दरम्यान खडसे, मुंडे, तावडे हे त्रिकूट पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात जोमाने ऍक्टिव्ह व्हायला लागल्यामुळं आता फडणवीस बॅकफुटवर जातील का? eknath khadse यांची घरवापसी भाजपसाठी आशादायी ठरणार असली तरी फडणवीसांसाठी अडचणीची ठरणार का? eknath khadse यांची आत्ताच घरवापसी का होते आणि त्यामागे नेमका कोणाचा हात आहे? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.